नमस्कार. Screen Time with मुक्तामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजचा आपला विषय अगदी सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे. घरातल्या लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळेजण कधी ना कधीतरी गेमिंगमध्ये अडकलेले असतात. लहान मुलांसाठी एखादा वॉर गेम असेल तर ज्येष्ठ नागरिकांसाठी कदाचित कँडी क्रश असेल किंवा सबवे सर्फर असेल. अनेक प्रकारचे गेम्स आपण सगळेजण सातत्याने खेळत असतो. मग आपल्याला गेमिंगचं व्यसन लागू शकतं का? तर हो, याचं उत्तर हो असंच आहे. WHOनी 2018मध्ये गेमिंग डिसऑर्डर अशा नावानं मोबाईल आणि इंटरनेट गेम्सचं वर्गीकरण केलेलं आहे. म्हणजे इंटरनेट आणि मोबाईल गेमिंग करत असताना त्याचं जे व्यसन लागतं त्याला गेमिंग डिसऑर्डर असं म्हटलेलं आहे. त्यामुळे गेमिंगचं व्यसन लागतं का? तर हो, नक्कीच लागतं. त्यामुळे गेमिंग केलं तर काय बिघडलं, 5च मिनिटं खेळलं तर काय बिघडलं, असे प्रश्न स्वतःला आणि इतरांना विचारण्यापेक्षा गेमिंग डिसऑर्डर किंवा गेमिंगचं व्यसन म्हणजे नेमकं काय आहे, त्यापासून लांब कसं राहायला पाहिजे, आपल्या मुलांना हे व्यसन लागू नये म्हणून काय केलं पाहिजे, ह्याचा विचार आपण सगळ्यांनी करणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच ह्या सगळ्या विषयावरती अगदी मनमोकळ्या गप्पा मारण्यासाठी आज आपल्याकडे आलेल्या आहेत मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्राच्या संचालिका आणि माझी खूप छान मैत्रीण मुक्ता पुणतांबेकर. हाय मुक्ता, तुझं खूप खूप स्वागत.
Thank you Mukta, आज तू मला या कार्यक्रमात बोलावलंस.
मला सगळ्यात पहिला तर प्रश्न म्हणण्यापेक्षा मुद्दा माझ्या मनात जो आला की जसं अल्कोहोलिझम असतं किंवा ड्रग ॲडिक्शन असतं, तर तू इंटरनेट ॲडिक्शनच्या मुलांबरोबर किंवा पालकांमधल्या ह्या प्रश्नाबरोबर काम करायला कशी काय सुरुवात केलीस? म्हणजे तुझा कामाचं स्वरूप हे जास्ती करून आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की अल्कोहोलिझम आणि ड्रग ॲडिक्शन आणि ह्या सगळ्याशी रिलेटेड आहे, तर ह्या इकडच्या बाजूला कशी वळलीस?
मुक्तांगणमध्ये सुरुवातीपासून आमचं जे काम सुरू झालं ते दारूचे रुग्ण असतील किंवा ड्रग्सचे रुग्ण असतील त्यांच्याबरोबर, म्हणजे ह्याला आपण सबस्टन्स ॲडिक्शन म्हणतो ना, की ज्याच्यामध्ये काही पदार्थ, अंमली पदार्थांचं व्यसन केलं जातं. आणि मग बरीच वर्ष तसंच चालू होतं, अशाच रुग्णांवरती आम्ही उपचार देत होतो. आणि मग गेल्या काही वर्षांपासून मात्र परिस्थिती जरा बदलायला लागली. आमच्याकडे असेही रुग्ण यायला लागले की जे कुठल्याही अंमली पदार्थाचं सेवन करत नाहीयेत, पण त्यांना वर्तनात्मक व्यसन आहे, कुठल्या तरी वर्तनाच्या ते आहारी गेलेले आहेत. आणि याची सुरुवात कशी झाली मी तुला तो प्रसंग सांगते. ॲक्च्युली काही वर्षापूर्वी एक वडील एका मुलाचे आमच्याकडे आले आणि ते म्हणाले की माझ्या मुलाला मला ॲडमिट करायचं इकडे, कारण त्याला ह्याचं
अगदी जरूर.
Sample complete. Ready to continue?